कैरी ही फक्त उन्हाळ्यातच मिळते आणि त्यामुळे वर्षभर कैरीचे पदार्थ खाता यावे यासाठी त्यापासून वेगळ्या वेगळ्या अशा चटण्या आपण तयार करून ठेवतो आणि या चटण्या अगदी वर्षभर राहतात. त्यातलीच एक चटणी म्हणजे methamba. आज आपण कसा तयार करायचा आहे हे बघणार आहोत. नमस्कार, प्रज्ञाच इझी कुक मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, methamba तयार करण्यासाठी मी इथे दोन कैऱ्या घेतल्या आहेत. या दोन्ही कैऱ्या मी धुवून घेतल्या आहेत. आता आधी आपण याचे साल काढून घेऊयात. या दोन्ही कैऱ्यांचे साल काढून झाल्यावर आता या कैऱ्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठ्याही नाही, अशा मध्यम स्वरूपात आपल्याला या कैरीच्या फोडी करून घ्यायच्या आहे. बघा, या पद्धतीने मी चिरून घेतल्या आहे. आता या फोडीला आपल्याला थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. यासाठी मी एक कढई गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये तीन चमचे तेल घेतले आहे. तेलामध्ये छोटे दोन चमचे मी मोहरी टाकून घेते. बघा, मोहरी कडकडायला लागली आहे. गॅस मी थोडासा लहान करून घेते, म्हणजे फोडणी आपली करपणार नाही. मोहरी फुटल्यानंतर यामध्ये जवळपास दीड चमचा मी मेथ्या टाकल्या आहेत. खरं तर मेथी दाणा घालूनच methamba तयार केला जातो. मेथी दाणामध्ये अनेक पोषक तत्वे असतात. यामध्ये लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी तसेच व्हिटॅमिन सी असते. एक अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. पाव चमचा हिंग. बघा, मेथी थोडीशी तांबूस रंगाची झाली आहे. आता लगेच आपण यामध्ये फोडी टाकून घ्यायच्या आहेत कैरीच्या. व्यवस्थित चमच्याने एकदा हलवून घेऊयात. आता कैरीच्या फोडी आपल्याला छान अशा गाळ शिजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी यामध्ये एक पाव वाटी पाणी ओतून घेते. आता कढईवर झाकण ठेवते, म्हणजे फोडी लवकर शिजतील. दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे झाकण कढईवर ठेवायचं आहे. दोन मिनिट झाले आहे. मी आता कढईवरचं ताट काढून बघते. बघा, फोडी शिजत आल्या आहेत. आता यामध्ये छोटे दोन चमचे लाल तिखट. तिखटाचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त होऊ शकते. यानंतर चवीनुसार मीठ. इथे मी छोटा दीड चमचा मीठ टाकून घेतला आहे. methamba वर्षभर टिकण्यासाठी मिठाचे प्रमाण हे योग्यच पाहिजे, म्हणजे जर मीठ कमी झाले तर methamba लवकर खराब होऊ शकतो. आता अर्धी वाटी गूळ सुद्धा टाकून घ्यायचा आहे. गुळाचे प्रमाण हे कैरीच्या आंबटपणानुसार कमी जास्त होऊ शकते, म्हणजे कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्हाला थोडासा जास्त गूळ म्हणजेच पाऊण वाटी गूळ तरी टाकावा लागेल. पण इथे मी नीलम कैरीचा वापर केला आहे आणि नीलम कैरी ही कमी आंबट असते, त्यामुळे इथे अर्धी वाटी गूळ पुरेसा आहे. नीलम कैरी ही कमी आंबट असते म्हणून मी शक्यतो चटण्या वगैरे करायला नीलम कैरीच वापरत असते, म्हणजे यामध्ये गुळाचे प्रमाण देखील आपल्याला भरपूर टाकावे लागत नाही. एकदा चमच्याने व्यवस्थित आपण हलवून घेऊयात.
आता थोडंसं एक दोन मिनिटं आपल्याला वाफ आणायची आहे. बघा किती छान मेथंब्याला रंग आला आहे. असा हा methamba अगदी वर्षभर टिकवून तुम्ही खाऊ शकतात. आता गॅस बंद करूयात आणि थोडंसं या कढईतच मी एखादा मिनिट राहू देते. हा पूर्णपणे methamba थंड झाल्यावरच आपण बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. बघा खाण्यास रेडी आहे आपला कैरीचा methamba. हा methamba तुम्ही पोळी किंवा ब्रेड बरोबर लावून खाऊ शकता. आता थंड झाल्यावर हाच methamba मी बरणीमध्ये काढला आहे. किती छान यम्मी दिसत आहे.
तुम्हाला आजची मेथंबाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची रेसिपी कशी वाटली हे नक्कीच कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत भरपूर खा आणि मजेत राहा.